श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजचा दिवस तुमचा सुख आणि समृद्धीचा असो. आज आपण पाहणार आहोत महालक्ष्मी व्रताची म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या जी गुरुवारची जी पूजा असते त्याची मी व्रताची मांडणी कशी करते आणि कोणते कोणते त्याच्यामध्ये वस्तू वापरल्या जातात आणि ती का केली जाते ते आपण आज पाहणार आहोत. दोन हजार चोवीसमध्ये डिसेंबरच्या पाच तारखेला पहिला गुरुवार येत आहे. पूजा सुख समृद्धी शांतीसाठी केली जाते. आता आपण पूजेसाठी लागणाऱ्या वस्तू कोणत्या कोणत्या लागणार ते पाहूया. इथे बघताय मी एक कलश घेतलेला आहे, पाच प्रकारची पानं घेतलेली आहेत फळांची, पाच प्रकारची फळं घेतलेली आहेत, फुलं घेतलेली आहे, एक वेणी घेतलेली आहे आणि आपण ज्या देवीला वापरणार आहे वस्त्र ते घेतलेलं आहे. आता सर्वात प्रथम इथे मी रांगोळी काढून घेतलेली आहे. त्याच्यानंतर मी तिथे ठेवलेला आहे पाट, त्याच्यावर एक चांगला शुद्ध असं धुतलेला कापड ठेवायचा आहे. त्याच्यावर आपण अक्षदा ठेवणार आहात. इथे मी थोड्या अक्षदा ठेवलेल्या आहे. त्याच्यावर आपण ठेवणार आहोत कलश. कलश ठेवल्यानंतर आपल्याला त्याच्यावरती हळद आणि पिंजरचे गंध लावून घ्यायचा आहे. इथे मी हळद आणि त्याच्यानंतर ह्या कलशमध्ये पाणी टाक पाणी ओतून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण हळद पिंजर घातलेली आहे, पुन्हा फूल घेतलेलं आहे, एक रुपयाचं नाणं घालायचं आहे, पुन्हा दुर्वा घालायचा आहे. आता ह्याच्यावर आपण पाच फळांची पानं आहेत ती ठेवायची आहेत. जे आपल्याला मिळतील पाच प्रकारची पानं ती आपण त्याच्यावर ठेवून घेणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला हा ठेवणार आहोत आपण कळशावर एक आपण श्रीफळ ठेवणार आहे, म्हणजे नारळ ठेवणार आहोत. हे आपण देवीचा मुखवटा म्हणून वापरणार आहोत. त्याला हळद पिंजर वाहून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मार्केटमध्ये रेडीमेड मुखवटा मिळतो देवीचा, तो आपण त्याच्यावर लावून घेणार आहोत. मग किती सुंदर रूप देतो. त्याच्यानंतर आपल्याला त्याला हळद पिंजर लावून घ्यायचं आहे मुखवट्याला. एक नथ लावायची आहे, आपल्याला आवडेल तशा प्रकारे आपण ही सजवून घ्यायची आहे. मी इथे बघा दोन इयरिंग्स घातलेले आहेत, पुन्हा तिथे नथ घातलेली आहे. हे देवीचं वस्त्र आहे, रेडीमेड आपल्याला मार्केटमध्ये मिळतं, ते आपण घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दागिने जे आहे मंगळसूत्र, बोरमाळ, आपल्याला आवडेल अशा दागिने आपण त्याच्यावर सजवून घ्यायचं आहे देवीला.
आपल्याला आवडेल तशा प्रकारे आपण हे दागिने घालून घ्यायचे आहेत देवीला. त्याच्यानंतर मी इथे त्याच्या मुखवट्यावरती लावलेली आहे वेणी. वेणी किंवा गजरा आपण काहीही वेअर करू शकतो. त्याच्यानंतर ह्या वस्त्रावरती मिळते आपल्याला तिची ओढणी, ती पण आपण त्याच्यावरती वेअर करून घ्यायची आहे देवीला. खूप छान अशी दिसते. हे आपल्याला रेडीमेड मार्केटमध्ये मिळतं, ते आपण घालू शकतो त्याच्यावर, किंवा आपण ब्लाऊजने पण ते बनवू शकतो देवीचे कपडे. इथे बघा, ही अशी छोटीशी अशी ओढणी दिलेली आहे त्या ड्रेसवर, ती वेअर करायची आहे. आता इथे मी ठेवलेला आहे पान ठेवलेला आहे, विडा विडा आणि एक रुपयाचा कॉईन आणि त्याच्यावरती सुपारी, हळद पिंजर घालून घ्यायचा आहे त्याच्यावर. आता इथे आपण साईडला पाच प्रकारची फळं घेतलेली आहे मी. ही फळं आपल्याला तिथे देवीसमोर मांडून घ्यायची आहेत. त्याच्यावरही हळद पिंजर वाहून घ्यायचं आहे. फुलं फळं फुलं ठेवलेली आहेत मी, तुम्हाला आवडीनुसार फळं फुलं ठेवून घ्यायची आहेत. त्याच्यानंतर इथे मी दिवाबत्ती केलेली आहे. आपल्याला दिवा असा घ्यायचा आहे की ते पंख्याखाली ठेवला तरी तो दिवा जाणार नाही, अशा प्रकारे आपण दिवा वापरणार आहे. आपल्याला पूर्ण दिवस हा दिवा लावून ठेवायचा आहे. त्याच्यानंतर इथे मी लक्ष्मीची प्रथा प्रतिमा ठेवलेली आहे, लक्ष्मीचा एक फोटो ठेवलेला आहे, त्यालाही हळद पिंजर आणि फूल वाहून घ्यायचं आहे. इथे वाटीमध्ये मी देवीला नैवेद्य म्हणून दूध ठेवलेलं आहे. आता आपण याची पूजा करून घेऊया. हळद पिंजर वाहून, अगरबत्ती लावून, धूप वाहून सणे आपल्याला हे देवीची पूजा करायची आहे. महालक्ष्मी व्रताची कथा वाचायची आणि सर्वांना ऐकवायची आहे. त्याच्यानंतर संध्याकाळी आपल्याला काही गोडधोड नैवेद्य करून सनी हा उपवास आपण सोडू शकतो. अशा प्रकारे मी माझ्या घरी साध्या सोप्या पद्धतीत मार्गशीर्ष महिन्याची लक्ष्मीची पूजा करते, ती तुम्हाला मी शेअर करेल. I hope तुम्हाला आवडले असेल व्हिडिओ. व्हिडिओ आवडले असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.